लेखिका आहेत चैत्राली यमगर. नायिका भाग सहा. हम्म, मला समजते, पण आता आपण तरी काय करू शक करू शकतो राजेसाहेब? त्याही अस्वस्थ होऊन तिच्या वडिलांच्या खांद्यावर हात ठेवून म्हणतात. का कोण जाणे आपल्या वडिलांच्या डोळ्यात पाणी पाहून समायराला थोडा आनंदही झाला होता आणि थोडं दुःखही. पण तिच्या तिचं आपल्या आईकडे लक्ष जाताच ती नेहमीप्रमाणे आपले भाव चेहऱ्यावरचे सराईतपणे आपल्या मेकअप पुढे झाकून टाकते. बरं, आता चला, पंडितजी आले आहेत, आपल्याला पूजा करायची आहे मायराची. त्या आता प्रत्येक शब्दावर जोर देऊन बोलल्या. हो, पण आपले चिरंजीव शांतनू दिसत नाहीत कुठे? तो नाही आला का समायरा बेटा? ते थोडं चिंतित होऊन विचारतात. नो नो डॅड. ती चेक करते, पण तोच तिला आपलं काहीतरी चुकलं बोलण्यात म्हणून ती जीभ चावते. I mean Abasaheb, ते शांतनू दादाला काम आले, आता तो डिरेक्टर आहे म्हटल्यावर. हम्म, हा पोरगा पण ना गेल्या दोन वर्षापासून स्वतःला खूप बंदिस्त करून ठेवलं आहे. जशी मायरा आपल्या आयुष्यातून गेली आहे तशी. पण मला ना काय माहीत ह्याचं वागणं आजकाल विचित्रही वाटू लागलं आहे. राणी साहेबा, तुम्हाला नाही वाटत का? ते थोडे गंभीर होत बोलतात. काय विचित्र राजेसाहेब? मला समजेल अशा भाषेत सांगाल का? त्यावर माने मॅडम ही जरा गोंधळून गंभीर होत बोलतात. हेच हो, मायरासाठी आपला शांतनू इतका कधीपासून काळजी करायला लागला? लहानपणी त्या दोघांचं अजिबात पटायचं नाही, सतत भांडणं नाही. पण आपली बिचारी खारुताई कायम समजूतदार, ही या दोघांच्या वाटणीचा कधी कधी मारही खायची. तुला आठवतं का खारुताई, चॉकलेट तुझ्या हातचं आपल्या मायराने कसं हिसकावून घेतलं होतं आणि मी तिला रागवायला लागलो तर उलट तूच समजूतदारपणे तिलाही समजावलं आणि मलाही. ते जुन्या आठवणीत हरवत म्हणाले. हम्म. त्यावर मात्र समायरा कसं नुसतं हसली. आबासाहेब आलेच हमी, म्हणत ती डोळ्यातील पाणी डोळ्यातच अडवत निघून गेली. मायरा बेटाची आठवण आली वाटतं तिला. तिच्या डोळ्यातील पाणी जरा दिसलं नसलं तरी कापरा आवाज तिच्या लाडक्या बापाने ऐकला होता. खूप जीव लावायची आपल्या या धाकट्या बहिणीवरही आणि शांतनुवरही, मोठ्या दाद्यावरही. ते आता हळवे झाले होते. हम्म, पण कशाला त्या जुन्या आठवणी काढत आहात? तुम्हाला तर माहीत आहे ना आपली समायरा किती हळवी आहे आधीपासूनच. त्यात मायराचा विषय म्हणजे. आणि शांतनूचं म्हणाल तर तोही काही बदलला नाही, आहे तसाच आहे. अजूनही आपल्या या समायरावर जास्त प्रेम आहे. पण म्हणून असं नाही ना की मायरावर त्याने कधी जीव लावलाच नसेल. मायरा होतीच पहिल्यापासून हट्टी, आपलं तेच खरं करणारी. तिला आपण लाडात वाढवलं होतं खूप. नाही म्हटलं तरी शांतनू त्या दोघांचा भाऊ होता. कितीही नाही म्हटलं तरी त्याला आपल्या या छोट्या बहिणीची आठवण या दिवशी तरी येणारच ना हो. आता आईसाहेबही हळव्या होतात. हम्म, खरंय तुझं. तेही इमोशनल होतात. कितीही झालं तरी त्यांची ती दुसरी मुलगी होती.
बरं चला आता आवरा, उशीर होतोय. पंडितजी आले असतील आवरून, पूजा करायची आहे ना? तर आपल्या डोळ्यातील पाणी पुसत बोलतात. हो, तू पुढे हो, मी आलोच आवरून. राजेसाहेब म्हणतात तसं त्या बर म्हणतात आणि खाली निघून जातात. प्रश्न पडला असेल ना, ही मायरा कोण? समायरा आणि मायरा या जुळ्या बहिणी. राजेसाहेब आणि राणीसाहेबा यांच्या कन्या, तर शांतनू सगळ्यात मोठा मुलगा. समायरा मोठी तर लहानगी म्हणजे एका मिनिटाने छोटी असलेली तिची बहीण मायरा. दोघींमध्ये कसलाच फरक नाही. अगदी तीळ म्हणा किंवा दुसरं असं काहीच काहीच नाही फरक. दोघी समोर असल्या तर वाटेल की एक रिअल आहे आणि दुसरं तिचं आरशातलं प्रतिबिंब. इतक्या सेम दिसायच्या. पण दोन वर्षापूर्वी अचानक मायराचा मृत्यू होतो. अपघाती मृत्यू, ज्यात तिचा चेहराही इतका खराब झाला होता की कळतही नव्हते की कुणाचा मृतदेह असावा. थोड्याच वेळात राजेसाहेब पूजासाठी आवरून येतात. तशी पूजा पंडितांच्या हस्ते करायला लागतात. सोबत अर्थात राणीसाहेबाही होत्या. हे राजेसाहेब व राणीसाहेबाही घरातल्यांसाठी होतं फक्त. बाहेर ते मानेसाहेब म्हणूनच ओळखले जात होते. पूजासाठी घरातलेच मेंबर होते. समायराची आजी गावावरून आली होती. बाकी तिचे काका, मामा, आत्या इथेच त्यांच्याच या पॅलेसमध्ये राहत होते. त्यांचा परिवार अजून एकत्र राहण्याची परंपरा टिकवून होता. शिवाय खेडेगाव असल्याने त्यांना गावात मानही होता. ही पूजा मला मान्य नाही. मी ही पूजा होऊ देणार नाही. पूजा संपतच आली होती की अचानक एक व्यक्ती तिथे येऊन बोलायला लागतो. पाय वाकडे तिकडे पडत होते. कपडे मळ मळकटलेले होते. शर्टची इन एका साईडची निघालेली होती आणि खूप दारू पिल्याने संपूर्ण बॉडीला वास येत होता. मी बघतोच ही पूजा कशी होते म्हणत तो इसम आता पंडितजींच्या हातात असलेले ताट खाली फेकतो. भाई, भाई प्लीज शांत राहा. त्याच्या मागे असलेला समायराचा बॉडीगार्ड त्या इसमला खूप अडवण्याचा प्रयत्न करत असतो, पण तो कोणालाच ऐकत नसतो. राजेसाहेब आणि राणीसाहेबही त्याला अडवत होत्या. शांतनू! राजेसाहेबांचा आता मात्र हात उठतो. ते त्याला एक थोबाडीत मारतात, ज्यामुळे तो इसम तिथेच फोटोंवर कलंडतो. शांतनुराज दादा म्हणत त्या कोलमडलेल्या शांतनूला सावरण्यासाठी आता घाबरतच आईसाहेब आणि समायरा धावतच येतात. त्याला पकडतातही, पण तो त्या दोघींनाच उलट ढकलून देतो. ए, लांब राहायचं माझ्यापासून म्हणतच, पण तरी त्या परत उठून त्याला सावरायला पुढे येतात. तसं तो आता रागाने पाहतो. माझी समू, माझी समू म्हणत तो तसाच खाली त्या फोटोला घट घेऊन घट्ट पकडून रडायला लागतो. बाळा, अरे समू तुझी तर इथेच आहे. आता मात्र आबासाहेब पुढे होऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवतात ना. तो आता त्यांचाही हात झटकारून म्हणतो. बॉडीगार्ड नुसता बघत काय राहिलास, जा दादाला आधी रूममध्ये घेऊन जा. तोच आता समायरा आपल्या बॉडीगार्डवर रागवत बोलते. तसं हो म्हणून बॉडीगार्डही शांत शांतनूला बळजबरीने घेऊनच जातो, घेऊन निघून जातो.
पंडितजी, आम्ही दुसरा फोटो आणून देतो, तोपर्यंत पूजा मांडायला घ्या. आता दुसरी जागा पहा. आईसाहेब तो जाताच पंडितजींना धीम्या आवाजात बोलतात. तसं तेही मान डोलवतात आणि चांगली जागा बघायला लागतात. बाकीचे घरचेही त्यांना आता मदत करत असतात. आईसाहेबही आपल्या खोलीत जातात फ्रेम आणायला. पंडितजी परत पूजा मांडून पूजा करतात. आता मात्र ती पूजा निर्विघ्नपणे पार पडते, ज्याबद्दल आईसाहेब आणि समायराला आधी थोडं दुःख होतं, पण परत त्या स्वतःला सावरून घेतात. नील, सर्वेश, अरे आवरा पटापट, आज शांतनू मदतीला नाही आपल्या, त्यामुळे आता रात्रीच्या पार्टीची तयारी तुम्हालाच करावी लागेल. आबासाहेब आपल्या भाच्यांना दुःखी स्वरात म्हणतात. दोन वर्षापूर्वी वातावरण आपल्या घरातलं कसं छान असायचं ना आबासाहेब, त्यांची बहीण नीता बोलते. हम्म. आबासाहेब जास्त बोलत नाहीत. कधी वाटलंच नव्हतं आपल्या सुखासुखी घराला अशी कुणाची नजर लागेल. आधी माझा अंश गेला आणि नंतर लगेच महिनाभरातच आपली मायराही. आता दुसरी आत्याही आपल्या बहिणीच्या बोलण्यात री ओढते. हो, शांतनू दादाही किती किती उत्साही वाटायचा तेव्हा. प्रत्येक कार्यक्रमात त्याच्याच अंडर असाय चालायचा. आजीची पंच्याहत्तरी असो नाहीतर आमचा वाढदिवस किती उत्साहाने करायचा. पण मायरा गेली आणि आता समायराहीच त्या सगळ्यांमध्ये चेहरा पाडून बोलते. परिवार खूप मोठा आहे हे लक्षात आलंच असेल. आपण आज ओळख करून घेऊयात या परिवाराची. माने पाटील खेडेगाव या गावात खेडगाव या गावातील प्रतिष्ठित व्यापारी. असा कुठलाच उद्योग नव्हता जे हे माने पाटील आपल्या गावात जवळच्या शहरात करत नव्हते. एकत्र कुटुंब पद्धती हाच तर फायदा होता. चला आता ओळख करून घेऊयात. राजेसाहेब राणीसाहेबा माने पाटील म्हणजेच नायिकेचे आई वडील, मोठे मोठे चिरंजीव शांतनू, समायरा, मायरा हे तीन मुलं. दुसरे सौ विद्या विकास खरात पाटील, मोठी आत्या नायिकेची, समृद्धी समज्ञा दोन मुली तर नील मुलगा. तिसरं काकासाहेब आणि काकीसाहेबा, नायिकेचे धाकटे काका काकू, सर्वेश, प्राची. प्राचीचे लग्न होऊन तीन वर्ष झाली आहेत. लव कम अरेंज. आत्याचा मुलगा नीलशी लग्न. शिव व राज अशी दोन छोटी जोडी मुलं एक एक वर्षाची. चार नीता निलेश शिंदे पाटील, नायिकेची धाकटी आत्या, अंश ज्याचं निधन झालं आहे, त्यामुळे आत्या व त्याच्या त्यांच्या नवऱ्यामध्ये भांडण आहे. दोघी बहिणी आणि काका या पॅलेसवरच राहतात, त्यांची फॅमिली सकट. नायिकेला मामा मामी सुनील व रीटा मोरे पाटील, मामी दुसऱ्या समाजातील. बाळ वगैरे कोणी नाही आणि म्हणूनच आपल्या नायिकेच्या आईसाहेबांनी इथेच राहायला सांगितलं आहे. लाडाचा भाऊ आहे. ओळख तर झाली आहे पण ओळख झाली. आता बघूयात पुढच्या भागात. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय शेअरही केलात तर आनंदच.